नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की शनिवारी जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो आपल्याला लिंबाविषयी उपाय सांगणार आहे आणि तो उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे, कशासाठी असणार आहे, तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, तुम्हाला खूप आळस येतोय किंवा तुम्हाला कोणतं काम करावंसं वाटत नाही किंवा तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मी टिकत नसेल, म्हणजेच काय तर पैसा टिकत नसेल, माता लक्ष्मी येतच नसेल, म्हणजे पैसा येतच नसेल, त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मी उपाय व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. आजचा उपाय हा लिंबाचा असणार आहे, तर तो तुम्हाला अवश्य करून बघायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी किमान 5 शनिवार, 7 शनिवार, 9 शनिवार तरी करून बघा. तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी आता लवकर लवकर तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी जेव्हा 7, 7:15च्या दरम्यान 7:30ला 7:30पर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला आपण जेव्हा आपल्या घराची म्हणजेच 5च्या दरम्यान झाडलोट करतो तर आपल्याला आपलं घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे दिवस माळवण्याच्या अगोदर आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि ज्यांनी कोणी माझ्या ताईंनी सकाळी केलेलं असेल किंवा करत असाल त्यांनी संध्याकाळी नाही केलं तरी पण चालेल, फक्त आपल्याला एक प्रसन्न वाटण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आणि संध्याकाळी परत आपल्याला आता ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी संध्याकाळी केलं तरी पण चालेल, फक्त दिवस माळवण्याच्या अगोदर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. म्हणजे चौकटीला आपल्या हळदीचं लेपन करायचं आहे, कारण उंबरा हा आपल्या घराचा जो उंबरठा असतो, उंबरा जो आहे तर तो घराचा मेन केंद्रबिंदू असतो, म्हणून आपल्याला आपल्या चौकटीला हळदीचं लेपन करायचं आहे. कशाने करायचं तर थोडंसं तुम्हाला गुलाबजल घ्यायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, गोमित्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे आणि हे मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं आहे. आता हे असं आता तुम्हाला एक छानसं लिंबू जे आहे तर ते लिंबू घ्यायचं आहे. लिंबू तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, टवटवीत घ्यायचं आहे. तो त्याच्या 2 भागा तुम्हाला आडव्या करून घ्यायच्या आहे. त्यामधला रस जो आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तो रस जो आहे तर तो तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी वापरू शकता. फक्त आपल्याला जी साल आहे म्हणजे जे टक्कर आहे लिंबाचं तर ते घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला जो मऊ भाग आहे तर तो भाग आपल्याला आतमध्ये दाबायचा आहे आणि त्याचा आपल्याला दिवा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे अशी टोपली तयार करून घ्यायची आहे. दोन्हीकडनं चौकटीमध्ये आपल्याला हे दोन दिवे दोन्हीकडनं ठेवायचे आहे. त्यामध्ये दोन दोन वाती किंवा फुलवाती ठेवल्या तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला फक्त तूपच घालायचं आहे, ही एक काळजी घ्यायची आहे. शुद्ध तूप घ्या. आता गाईचं असेल तर गाईचं घ्या, म्हशीचं असेल तर म्हशीचं घ्या. म्हशीचं घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि दोन दोन वाती शक्यतो टाकण्याचा प्रयत्न करा, कारण आता लिंबू लहान असेल तर दोन वाती बसणार नाही. तर एक टाका आणि एक तांदूळाचा दाणा टाका. त्यामध्ये तुम्हाला एक वेलची आणि एक लवंग जी आहे तर ती ठेवायची आहे, फूल असलेली लवंग ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर धूप लावायचा आहे दरवाजामध्ये आणि हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहे आणि आपल्या घरावरूनही आपल्याला धूप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचा आहे. आपला उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ आपल्याला सकाळी पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन झाल्यावरती तुम्हाला त्यावरती गुलाबाच्या पाकळ्या किंवा इतर फुलं असेल तर ती फुलं तुम्हाला ठेवायची आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. त्यानंतर तुम्हाला हे जो दोन जे दिवे आपण घेतलेले आहे लिंबाचे तयार करून त्याची अशी टोपली बनवायची. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ह्या दोन दोन वाती ज्या आहेत तर त्या टाकायच्या, एक लवंग एक वेलची टाकायची आणि दिव्यामध्ये एक तांदूळाचा दाणा टाकायचा. एक वात जर तुम्ही टाकणार असाल तर दोन वाती नाही लावल्या तरी पण चालेल, कारण लिंबू लहान असतं आणि त्या लिंबामध्ये दोन दोन वाती तूप बसत नाही. तर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे सायंकाळच्या वेळी. तुम्ही प्रदोष काळामध्ये हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या स्वागतासाठी तयार आहे. माता लक्ष्मी तुझं बाळ वाट बघतंय, तू माझ्या घरी ये, माझ्या घरी विष्णू नारायणासोबत अखंड स्वरूपात निवास कर, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुळशीजवळ देखील तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीजवळचा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्ही पितळेचा लावू शकता, स्टीलची निरंजनी लावू शकता किंवा पंती देखील लावू शकता. परंतु आपल्याला लिंबाचा जो दिवा आहे, लिंबाचे जे दोन भाग केलेले आहेत तर ते दिवे आपल्याला चौकटीमध्येच लावायचे आहे दोन्हीकडनं. आणि तुळशीजवळ जो दिवा आहे तर तो तुम्ही रोज जो लावता तर तो लावायचा आहे. आपला दरवाजा जो आहे तर तो तुम्हाला असा सुशोभित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी तू माझ्या घरी ये, तुझं बाळ वाट बघतंय, अशी प्रार्थना करायची. आणि चौकटीचं म्हणजेच आपल्या उंबरठ्याचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि आता हे दिवे किती वेळ ठेवायचे, किती वेळ नंतर काय करायचं, तर बघा जेवढ्या वेळ ते तेवत राहील तेवढ्या वेळ आपल्याला तेवत ठेवायचे आहे. ज्यावेळी शांत होतील त्यावेळी शांत झाले की रात्रभर तुम्हाला ते उंबरठ्यावरती तसेच राहून द्यायचे आहे. सकाळी तुम्हाला रविवारी उठल्यानंतर आता फक्त आपल्याला थोडं म्हणजे पावित्र्य सांभाळायचं आहे. तर आपल्याला रविवारी सकाळी उठले की आपल्याला ते दिवे आपलं चौकटीवरती म्हणजे उंबरठ्यावरती जे काय सामान असेल ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, उचलून घ्यायचं आहे. आणि जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ते दाबून टाकू शकता, म्हणजेच काय तर निर्माल्यामध्ये टाकू शकता. आणि आपण चौकटीवर म्हणजे उंबरठ्यावरती जे तांदूळ ठेवतो तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. तर तुम्हाला हळदीचं लेपन कशा प्रकारे करायचं आहे आता सर्वांना माहीतच आहे, परंतु जे लिंबाचे दिवे आहेत तर ते आपल्याला लिंबाच्या दिव्यांचा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने करायचा आहे. ज्यांना खरोखर माहीत नसेल की हळदी उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करावं, कशा पद्धतीने करावं, कोणत्या दिवशी करावं, त्याविषयीची ही माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करेन. मला तशा कमेंट करत जावा आणि तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तर लाईकने काय होतं, फक्त एक माणसाला समाधान मिळतं, माणूस जो आहे तर तो मोटिवेट होतो. म्हणून आपल्याला व्हिडिओला एक लाईक आवर्जून करायचं असतं, तर आवर्जून व्हिडिओला लाईक करत जावा. आणि ते तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला शक्य झालं तर प्रत्येक गुरुवारी करायचं आहे, शनिवारी आवर्जून करायचं आहे आणि एकादशी, अमावस्या, पौर्णिमा तिथीला हे उंबरठ्याला हळदीचं लेपन आपण आवर्जून करायचं असतं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काय नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जात असते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हा उपाय पॉवरफुल आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला घरामध्ये खूप छान रिझल्ट जाणवायला सुरुवात होईल. फक्त कोणताही उपाय जो आहे तर तो मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केला तर उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला काही दिवसातच बघायला मिळत असतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो लिंबाच्या दिव्यांचा उपाय आहे तर तो शनिवारी करायचा आहे. 5 शनिवार तुम्ही करून बघा, प्रत्येक शनिवार करा. ज्यांना मध्ये जर पिरियड्स आला तर त्यांनी तो शनिवार गॅप टाकायचा आणि समोरच्या शनिवारी हा उपाय करत राहायचा आहे. किंवा प्रत्येक शनिवारी तुम्हाला जमलं शक्य असेल तर प्रत्येक शनिवारी केला तरी देखील चालणार आहे, कारण लिंबू हे किती प्रभावी आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने शनिवारच्या दिवशी हा लिंबाच्या दिव्यांचा उपाय आवर्जून करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.